आवाज सत्याचा, अन्याय, अत्याचार, भ्रष्टाचार विरुद्ध लढणारे महाराष्ट्रातील एकमेव न्यूज चॅनल लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र. देशाची सेवा करून सेवानिवृत्त झालेले सिंदखेडराजा तालुक्यातील सावखेड तेजन येथील सैनिक आकाश अर्जुन जायभाये यांचा सावखेड तेजन येथे भव्य नागरी सत्कार. जय भारत, जय संविधान. मी प्रवीण कुमार काकडे व आपण बघत आहात लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र. भारतीय सैन्यातून देशाची सतरा वर्षे सेवा करून सेवानिवृत्त झालेले हवालदार आकाश अर्जुन जायभाये यांचा भारतीय आजी माजी सैनिक संघटनेच्या वतीने व सावखेड तेजन गावकऱ्यांच्या वतीने भव्य सत्कार सोहळ्याचे आयोजन करण्यात आले. सावखेड तेजन फाट्यापासून वाजत गाजत देशभक्तींच्या घोषणा देत मोटरसायकलची रॅली मिरवणूक काढण्यात आली. गावातील महिलांनी मुख्य मार्गावर सडा रांगोळी व गुढ्या तोरणे उभारून गाव सुशोभित केले. प्रत्येक घरासमोर माता भगिनींनी तालुक्यातून आलेल्या माजी सैनिकासह देशसेवा करून परत आलेल्या सैनिक आकाश जायभाये यांचे औक्षण केले. तसेच त्यांच्या पत्नीला साडी चोळी देऊन अनेकांनी या सैनिक परिवाराचा सत्कार केला. मिरवणुकीनंतर संत भगवान बाबा मंदिर सभा मंडपात भव्य दिव्य नागरी सत्कार सोहळा कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून सैनिक मित्र फाउंडेशनचे जिल्हाध्यक्ष भीमराव चाटे यांची उपस्थिती होती. तर प्रमुख पाहुणे म्हणून मातोश्री सिंदखेडराजा मतदारसंघाचे आमदार मनोज कायंदे व त्यांचे मोठे बंधू समर्थ कॉलेजचे सचिव सतीश कायंदे, सिंदखेडराजाचे नायब तहसीलदार, सिंदखेडराजा पोलीस स्टेशनचे ठाणेदार, किनगावराजा पोलीस स्टेशनचे ठाणेदार यांच्यासह योगेश जाधव, सावखेड स्टेशनचे ग्रामविकास अधिकारी गजानन ठाकरे, तलाठी थोरात यांची उपस्थिती होती. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन जयदीप विघ्ने यांनी केले. शेवटी राष्ट्रगीत घेऊन कार्यक्रमाची सांगता झाली. गजानन चोपडे, तालुका प्रतिनिधी, लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र.